नमस्कार सगळ्यांना, तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला झटपट अशी होणारी सुरणाची कापं करून दाखवणार आहे. वरण भात आणि सुरणाची कापं खूप सुंदर कॉम्बिनेशन लागतं. त्यासाठी लागणारं साहित्य आहे सुरण घेतलं आहे मी इथे. हे सुरण मी 2 तास आधी पाण्यामध्ये भिजून ठेवलेलं, कारण त्याला खूप माती होती. कोकम आगळ, चवीपुरतं मीठ, घरगुती मसाला, आलं लसूण पेस्ट, थोडी धणे पावडर, हळद आणि इथे फ्राय करण्यासाठी थोडं रवा, तांदूळाचं पीठ आणि मसाला. इथे सुरणाच्या कापांवर पहिले थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपल्याला त्याच्यावर कोकम आगळ टाकायचं आहे. तुम्ही चिंचेचा कोळसुद्धा वापरू शकता. मी इथे कोकम आगळ वापरलं आहे. कोकमाच्या आगळमध्ये थोडा वेळ भिजत ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आलं लसूण पेस्ट एकदम थोडीशीच टाका. आलं लसूण पेस्ट, घरगुती मसाला आणि धणे पावडर हे सगळं टाकून झाल्यावर आपल्याला हे छान मिक्स करून ठेवायचं आहे. थोडं अर्धा तास हे मॅरिनेट करून आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे कोकम आगळमध्ये हे सुरणाची कापं छान भिजून राहतील आणि मग ते घशाला थोडी खवखवणार नाहीत. सुरण आहे ना थोडं घशाला खवखवतं, त्याच्यामुळे कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ वापरायचा असतो. आपण जसे नेहमी बटाट्याची कापं बनवतो ना, तशीच ही सुरणाची कापं बनवावी. सुरण खाल्लेलं चांगलं असतं शरीरासाठी. कापं फ्राय करण्यासाठी गॅस चालू करून आपल्याला एक पॅन तेल गरम करून घ्यायचं आहे पॅनमध्ये. आता इथे शालो फ्राय करण्यासाठी मी थोडासा रवा, थोडासा तांदूळाचं पीठ, थोडं मीठ आणि घरगुती मसाला हे छान मिक्स करून घेते, म्हणजे कापांना कोटिंग छान होतं. जर तुम्हाला तांदूळाचं पीठ नको असेल तर तुम्ही नुसत्या रव्यामध्ये सुद्धा हे शालो फ्राय करू शकता, पण मी इथे तांदूळाचं पीठ पण घेतलं आहे. आता इथे आपला पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकून घेते. तेल छान गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळी कापं शालो फ्राय करून घ्यायची आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण शालो फ्राय कापं खूप छान लागतात, जास्त क्रिस्पी होतात. सुरणाची कापं आता छान अर्ध्या तासानंतर मॅरिनेट झालेत. आता आपल्याला एक एक करून ते शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी हे पण मिश्रण तयार केलं होतं तांदूळ, रवा आणि मीठ मसाल्याचं, त्याच्यामध्ये आता मी हे कोट करून घेते आणि जो आपण पॅन गरम केला होता त्याच्यामध्ये आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही अशी कापं करता का किंवा सुरणाची दुसरी कोणती रेसिपी करता का, मला कमेंट करून नक्की सांगा कशी रेसिपी आहे ती तुमची. आता हे सगळं छान कोटिंग झालं आहे माझं. आता इथे हे जो पॅन गरम झाला आहे त्याच्यामध्ये आता मी हे सुरणाची कापं एक एक ठेवते आहे आणि छान शालो फ्राय करून घेते आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल, फिश फ्राय खात नसाल तर व्हेज लोकांसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. बटाट्याची कापं तशीच सुरणाची कापं खूप सुंदर लागतात ही सुरणाची कापं. आता इथे मी झाकण ठेवलं आहे 5 मिनटासाठी. आता आपल्याला हे एका साईडने पलटी करून घ्यायचे आहेत. खूप बघा किती दिसायलाच सुंदर दिसतात ही सुरणाची कापं, अगदी मच्छीसारखी दिसतात.
सुरणाची कापं केलेली बघूनच तोंडाला पाणी सुटते. बघा किती सुंदर झालीत ती. तुम्ही पण अशा प्रकारे सुरणाची कापं नक्की करून बघा आणि मला सांगा की कशी झालेली ती. आता मी ना म्हणजे थोडं पलटी केल्यानंतर थोडं असं कालथा लावून बघते की शिजलीत की नाही, पण खूप छान शिजलेली आणि टेस्टला तर एकच नंबर. म्हणजे वरण भात, लोणचं आणि सुरणाची कापं हे सगळं कॉम्बिनेशन टेस्टला एक नंबर लागतं. म्हणजे जगात भारी कॉम्बिनेशन आहे हे वरण भात आणि बटाट सुरणाची कापं. सुरणाची कापं आता छान शालो फ्राय करून झालीत. आता एक एक करून मी ही सुरणाची कापं काढून घेते आणि पटापट जेवून घेते. सुरणाची कापं फ्राय करता करता एवढी भूक लागलेली की आईला बोलले, तू पटापट जेवण वाढ, आणि मी पटापट जेवायला घेतलं आहे. माझं सगळ्यात आवडतं कॉम्बिनेशन आहे आणि खरंच खूप छान झालेली ही सुरणाची कापं. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.